लय घाण झाले ना पाणी.
मग
नाही आता टाकी आहे ना, जास्त शेवाळ आलं आहे तिला, तर वरून आता घसून काढली,
आता वरून बसले पण खाली का ना आहे.
खाली घसू ना, पाणी काढून देऊ, खाली घसून काढू. हम्म. जास्त दिवस झालं धुवेल नसली का मग असंच वास येते,
हम्म.
चांगलं स्वच्छ करावं लागेल. मित्रांनो आता आपण टाकीमध्ये आलो इकडं टाकी धुवायला. लय घाण झाली टाकी, पाण्याच्या टाकीत उतरलोय आता आपण. आता वरती हात करतोय मी, तेव्हा एवढी अशी एवढी खोल टाकी आहे. तर ही टाकी आता आपण स्वच्छ करतोय, तुम्हाला दाखवतो. लय घाण झाली, पाणी काढलं आता, पाण्याचा आवाज येतोय. हा बघा शेवाळ डायरेक्ट एवढा जाड शेवाळ झालाय, असा जाड थर डायरेक्ट असा भिंतीला होता नाही का. मग आता खुरपून काढू राहिलोय आपण. या पत्र्यांना खुरपायचं काम चालू आहे, असा असा खुरपायचा. पाणी काढला का मग एवढा शेवाळ बाहेर फेकून देऊ, मस्त स्वच्छ करू. लय दिवस झाला पाणी असंच भरून ठेवायचं, टाकी धुवाय वेळच भेटत नव्हता. आज आपण वेळ काढलाय, मस्त टाकी स्वच्छ करू आणि स्वच्छ मस्त स्वच्छ धुवून काढू. एवढा घाण पाणी झाला आहे डायरेक्ट, हे बघा एवढं घाण पाणी झालं. तर आता हे पाणी काढून देऊ. अशी कॉन्क्रीटची आहे, कॉन्क्रीटची टाकी आहे. या पायऱ्या बनवल्यात मस्त अशा वरती चढायला, इथून असा धुवायला शेवाळ आता तर घसून काढलाय. डायरेक्ट आहे ना असा झालाय तर हा बघा एवढा जाड झालाय शेवाळ. सा जर आठ दिवसाला जर टाकी नाही ना धुवली तर मग अशी घाण होते. बेडकं तयार झालेत आणि हे बा असा शेवाळ तयार होतोय. तो शेवाळ असा खुरपून काढायला लागत तोय. लय ऊन आहे पण आता उन्हातच टाकी धुवायला घेतली आपण, कारण पाणी स्वच्छ जनावरांना प्यायला लागत आहे, आंघोळीला एवढा स्वच्छ असला म्हणजे मग चांगला. त्याच्यामुळं आता पावसाळा पण जवळ येईल दोन महिन्यांनी, टाक्या स्वच्छ पाहिजेत म्हणजे मच्छर वगैरे होत नाही. आता एवढा शेवाळ होता, इकडे पाणी जायला जागा ठेवली आपण, म्हणजे पूर्ण टाकी अशी स्वच्छ करता येते. हे बघा, इथून पाणी जाते आणि दिसतंय का? हे बघा, अशी घाण आहे. आता एवढी घाण गोळा केली. आता ही टोकरी टोकरीमध्ये भरू आणि मग वरती टाकू. पावसाळा जवळ येईल. आता पाण्याचे जे स्रोत आहे ते आपले स्वच्छ धुवायला पाहिजेत. हे बघा बरं, एवढा शेवाळ झाला, एवढा वेळ नाही ठेवायला पाहिजे. चुकून आपल्याकडून राहते ती, आज धुईल मग धुईल असं करता करता बरेच दिवस झाले आपण स्वच्छच केले नाही, त्याच्यामुळे लय शेवाळ झाला तयार. आता हे बघा बरं, एवढा शेवाळ झाला. आता मस्त स्वच्छ धुवून काढू. आता शेवाळ भरायला लागेल हा. तेव्हा एक बेडूक आहे याच्यात, पाण्याच्या टाकीत एक बेडूक आहे. अजूनही बेडूक असेल बहुतेक. बारीक बारीक बेडकं तयार झालेत. हे बघा, बारीक बेडूक तयार झाले बघा. हा बरं का, मला हात धुवू द्या, दाखवतो मी जवळून. हे बघ बेडूक, त्याला आता शेपटी शेपटी फुटले. हे का, असे बेडकाचे पिल्लं राहतात. बेडूक मासा. शेवाळ टोकरीत भरून बाहेर टाकून देऊ. लई शेवाळ आहे. काढ काढ अजून.
आता बऱ्यापैकी झाली, स्वच्छ झाली. आता आता थोडं पाणी मारायला लागेल. मित्रांनो, एवढा शेवाळ निघाला. आता मोटर चालू केली आपण, तर आता पाणी भरून घेऊ. आज पाणी भरू, परत खाली करू टाकी, उद्याकडं उद्याकडं परत करू आपण याला स्वच्छ अजून करू.